तुम आगे बढ़ो.
मी असं ऐकलं होतं की जरूरत से ज्यादा रोशनी आदमी को अंधा बना देती है. त्याच्यामुळे तुम्ही इतकंही माझ्यावर प्रेम करू नका की मलाही असं वाटेल की आता सगळं झालं, सगळ्यांनी माझं कौतुक केलं, तुमचं सगळ्यांचं आभार. पण मी अगदी सांगेल की आज सर्वजण आपण या कार्यक्रमासाठी इथे जे जमलो आहे, खरं तर आपल्या सर्वांच्या उपस्थितीत आज चाळीसगाव शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी सुवर्णा स्मृती उद्यानाचं लोकार्पण पहिला टप्पा हा आपल्या सर्वांच्या उपस्थितीत पार पडला असं जाहीर करतो. याच सोबत या चाळीसगाव शहराला नवीन पाणीपुरवठा योजना आजपासून पुढच्या 30 वर्षासाठी म्हणजे 2056 पर्यंत ही पाणीपुरवठा योजना आणि 4 तिचे नवीन पाण्याचे स्टोरेज स्टेशन, 142 कोटी रुपयाची योजना, तिचं भूमिपूजन, या भूमिपूजनासोबत येणाऱ्या पुढच्या दिवाळीच्या 10 तारखेला तिचं आपण लोकार्पण करणार आहोत. ती तारीख आजच मी तुम्हाला सांगून चाललो आहे. तीही योजनेचं भूमिपूजन आपल्या सर्वांच्या उपस्थितीत झालं असं मी जाहीर करतो. आजच्या या दोनही कार्यक्रमांच्या उद्घाटनासाठी, लोकार्पणासाठी मंचावर उपस्थित खरं तर त्या पवारताईंपासून तर इकडे कुमावत आमचे आहेत, म्हणजे सगळीच लोक आहेत. आता इतकी गर्दी आहे की नावं कोणाची घ्यावी, आणि आता इलेक्शनचा माहोल आहे आणि लोक असे आहे की मी काय केलं ते काहीच सांगत नाही, काय नाही केलं तेवढंच एखादी गोष्ट सांगतील आणि एखाद्या माणसाला म्हणतील तुझं सकाळपासून म्हणत होता मला जायचंय जायचंय, तुझं नाव सुद्धा घेतलं नाही. बघ, त्याच्यामुळे मी आता अदरवाईज मी नावं घेतोच, पण आता इलेक्शनचा माहोल असल्यामुळे इतकी डेंजर माणसं आहेत आणि यांचा कार्यक्रम कोणाचा लावायचा हे ठरवणारी माणसं खाली बसतीये, त्याच्यामुळे आता कोणाचं नाव घेऊन कोणाचं नाव सोडू. त्याच्यामुळे तुम्ही सगळे पितृतुल्य वडीलधारी सगळी माझी जीवाभावाची मंडळी इतक्याच ताकदीचे सगळे माझ्यासाठी या शहराच्या विकासासाठी उपस्थित असलेले आणि खास करून आमची भगिनी, तिने काल आपलं चाळीसगावचं नाव रोशन केलं, तिचं एकदा जोरदार टाळ्या वाजवून अभिनंदन करूया. उपस्थित सर्व माता बंधू आणि भगिनींनो, खरं तर आज या बगीच्यामध्ये येता.